लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बालाजी लॉन्स, गंगापूर रोड, नाशिक येथे सव्वीसावा हरिओम वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तरी या मेळाव्यासाठी आपण आपल्या लग्नयोग्य मुलामुलींना मेळाव्यात घेऊन यावे असे आवाहन हरिओम वधूवर मेळावा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या संदर्भातील बैठक नुकतीच अहिर सुवर्णकार समाज मंगल कार्यालय, सोनारवाडा येथे घेण्यात आली.
जय श्रीराम. आपल्या संस्थेचा सव्वीसावा मेळावा आपण लवकरच पाच जानेवारीला साजरा करतोय. त्या अनुषंगाने आज आपली मेळावा पूर्वतयारीची मीटिंग आहे. आपण सर्वात वेळात वेळ काढून आमच्या शब्दाला मान दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे स्वागत करतो. सगळ्यांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया सगळ्यांसाठी. त्यानंतर हे जे इथे सगळे शिलेदार बसलेत माझे, एकटा मी काहीच करू शकत नाही, सगळे शिलेदार आहेत, सगळ्यांचा हातभार सगळ्यांनी आणि हे यांच्याबरोबर मेळावा समिती माझी, यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्या त्यामुळेच मेळावा होतोय. त्यांच्यासाठी सुद्धा सगळ्यांसाठी खूप टाळ्या झाल्या पाहिजे, जोरात टाळ्याचा आवाज झाला पाहिजे त्यांच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला त्या दिवशी सगळ्यांना हजर राहायची ती वेळ सकाळी साडेसातची. मागच्या वेळेस आपण मेळावा आनंद शेठ, आपण मागच्या वेळेस मेळावा दहा वाजता सुरुवात केला होता, तर यावेळेस आपल्याला नऊचा आपण प्रयत्न करतोय, पण साडेनऊला आपल्याला शार्प मेळावा सुरुवात करायची आहे. सगळ्यांनी वेळेत या, जेणेकरून आपला मेळावा सुरुवात म्हणजे मुलांचं जी सुरुवात होईल, मुला सगळ्या काय आपलं ग-, गणेश स्तवन होईल, त्यानंतर आपण मेळाव्याला सुरुवात करूया. मेळाव्याची सुरुवात झाली मध्ये अकरा सव्वा अकराच्या आसपास जर पाहुण्यांचं आगमन झालं की आपण तिथे.
सांगितलेलं आहे. सन्माननीय व्यासपीठ प्रकाशजी थोरात, किरण शेठ दुसाने, मेळावा प्रमुख शशिकांत आहेरराव, आमचे सर जानोरकर साहेब, दुसानीस काका प्रसन्न इंदोरकर, आमचे प्रसिद्धी प्रमुख ज्यांनी सुरेश बागुलांचा वारसा पुढे चालवला आहे असे संतोषजी सोनार, आमचे मोठे बंधू महेश घोडके, आमचे लाडके मित्र श्याम सोनार, अनिल दुसाने, सुनील बाविस्कर आणि आमच्या सर्व ताई. ताई या शब्दाला फार महत्व आहे, लक्षात ठेवा आता. हा, तर आपण जो, जो आपण आपल्या परीने सर्व तयारी केलेलीच आहे, प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी घेतलेली आहे.
संत शिरोमणी श्री नरहरी महाराज
महाराज की जय. त्याच्यामुळे हा सत्कार प्रकाश यांची परवानगी घेऊन आम्ही हा सत्कार करतोय. परत एकदा वर्षा यांची सर्वांनी टाळ्या वाजवा.
व्यासपीठावर विराजमान सर्व विद्यमान कार्यकारिणी, गेल्या चार महिन्यापासून आपण अथक परिश्रम घेऊन पाच तारखेच्या मेळाव्यासाठी जे प्रयत्न करतायत ते प्रयत्न पूर्णतः झालेले आहेत. त्याची फक्त आता परीक्षा जी आहे ते आपल्याला पाच तारखेला पाहायला मिळणार आहे. परंतु आपलं सव्वीसावा मेळावा हा प्रत्येक मेळावा काहीतरी नवीन प्रगतीच्या पथावर आहे. नवीन विचार, नवीन संकल्पना, नवीन काही उद्दिष्ट ठेवूनच तो आतापर्यंत घेतले गेला आहे. एक छोटासा लावलेला चार पाच पंचवीस फॉर्म जमा करायचे अशा पद्धतीत सुरू झालेला मेळावा आज आपल्याकडे किमान चारशे पाचशे फॉर्मपर्यंत येत आहे. त्याच्यात लग्न किती जमतायत हा भाग थोडासा वेगळा आहे, कारण प्रत्येकजण आपल्याकडे फक्त फॉर्म देत आहे पण तिथे उपस्थिती देत नाहीये. ही आपली नाही, आपण आपली कार्य करतोय पण ज्यांनी फॉर्म दिलेले ते आपल्याला तेवढ्या प्रमाणात साथ देत नाही. उपस्थित असलेले काही वधू किंवा वर हे स्टेजवर सुद्धा येत नाही. तर याकडे आपण तर आपले प्रयत्न करतोय, त्या प्रयत्नातनं त्यांना त्यांचं साध्य जर उद्दिष्ट करायचं असेल तर ते त्यांनी करून घ्यावं.
या आढावा बैठकीला अध्यक्ष प्रकाश सोमनाथ शेठ थोरात, मेळावा प्रमुख खजिनदार शशिकांत अहिरराव, वर्षाताई दंडगव्हाळ, योगेश शेठ दुसानीस, किरण शेठ दुसाने, मनोज जानोरकर, चारुहास घोडके, प्रसन्ना इंदोरकर, संतोष सोनार, सुनील बाविस्कर, अनिल शेठ दुसाने, महेश घोडके, श्यामकुमार सोनार, इंदुताई जाधव, सुवर्णाताई किशोर घोडके, पूनमताई उल्हास वानखेडे यांच्यासह समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मी नाशिककर न्यूज, नाशिक.